यात प्रेरणादायी गोष्ट आहे, एक संघर्ष आहे, प्रेरणादायी आहे. माझं वय त्यात दाखवलं, मी आता रिटायरमेंट आलो, मला काय करायचं दहावीची परीक्षा. आपण गणिताला नेहमी घाबरतो, तर गणित किती सोप्या पद्धतीने आपण करू शकतो, करू शकतो की हा तद्दल कमर्शियल वाटत नाहीये तेव्हा, पण नंतर त्या लिखाणात आणि ह्या काय काय गोष्टी इतक्या आणल्या ना की आता तो करेक्ट कमर्शियल फिल्म वाटते.
Ata Thambhaycha Naay या चित्रपटाचा ट्रेलर आत्ताच इकडे लॉन्च झालेला आहे. एका वेगळ्याच भूमिकेमध्ये आपल्याला दिसणार आहेत भरत जाधव सर. मनापासून एक तर स्वागत आहे आणि अभिनंदन. एक वेगळीच व्यक्तिरेखा जिकडे तुम्ही काहीतरी तिथे शिकू पाहताय आणि अ, द्विधा मनस्थितीत सुद्धा सापडलेत. हे सगळं कॅरेक्टर स्वतः साकारताना काय मनात भावना होती, काय नेमकं घडत होतं?
मग गोष्टच महत्वाची आहे. ऍक्च्युअल ही जी घटना घडली, म्हणजे जेव्हा बी एम शिरूरकर साहेबांनी जेव्हा हे ठरवलं झालं, सगळ्यांना दहावीची परीक्षा द्यायला लावली, म्हणजे दोन हजार सतरा अठराची गोष्ट असेल. यात प्रेरणादायी गोष्ट आहे, एक संघर्ष आहे, प्रेरणादायी आहे, संघर्ष आहे आणि प्रत्येक जण झटतोय. मग हे चतुर्थ श्रेणीतले कामगार का असेल, त्यांना दहावीची परीक्षा द्यायला लावणं ही सोपी गोष्ट नाहीये. त्यावेळेस त्यांनी कसं काय केलं असेल देव जाणे. काय प्रत्येक वेगळ्या तरा तऱ्हेची लोक आहेत. माझं वय त्यात दाखवलं, मी आता रिटायरमेंट आलो, मला काय करायचं दहावीची परीक्षा. पण तरी सुद्धा माझ्या नातवाच्या डोळ्यात आनंद बघण्यासाठी हा तयार होतो दहावीची परीक्षा द्यायला. आणि मग नुसती परीक्षा देणं हे बोलणं सोपं आहे. रात्री शाळेत रोज जाणं, नंतर त्या अभ्यासावर अभ्यास करणं, पाठ करणं, काय आहे काय नाही समजून घेणं, इतिहास, नागरिकशास्त्र समजून घेणं, बऱ्याच गोष्टी. गणित, आपण गणिताला नेहमी घाबरतो, तर गणित किती सोप्या पद्धतीने आपण करू शकतो, करू शकतो. एक नक्की ते बारीकसा कॉन्फिडन्स वाढत जातो. शिक्षण अर्थात कॉन्फिडन्स वाढतो, पण आतापर्यंत या सगळ्यांनी शिक्षणाला लांब केलेलं असतं आणि आहे तो चाललेलं जीवन जगताय तसं जगत असतात. पण ही एक नवीन संधी ह्या सगळ्या टीमला मिळते आणि त्याचं सोनं होतं. की छान गोष्ट आहे, कोण नाही म्हणणार करायला.
शिवराज वायचळ या तरुण दिग्दर्शकांनी अ, हा चित्रपट डिरेक्ट केलेला आहे. म्हणजे अगदीच अ, तुमच्या म- वयाच्या म्हणजे मुलाच्या वयाचा एक व्यक्ती आज ज्या वेळेला इतकी उत्कृष्ट कलाकृती ज्या वेळेला साकारतोय आणि त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करतोय, तो काहीतरी सांगू पाहतोय. काय सांगाल एकूणच अ, त्याच्या या दिग्दर्शकीय कौशल्याबद्दल?
तो प्रचंड कॉन्फिडंट आहे त्याच्या कामात. तो माझ्या एका नाटकात पण होता, शिवराज हा व्हॅन्टेडँट नावाचं नाटक केलं होतं मी, त्यात तो काम करत होता. तिथूनच मी त्याला बघतोय. मग बऱ्याच एकांकिका स्पर्धा असेल पुण्याच्या किंवा काय छोटी छोटी कामं असेल त्याची पाहिली होती. त्यांनी जेव्हा ही गोष्ट सांगितली तेव्हा मला पहिलं वाटलं की हा पहिलाच विचार असा करतोय.
की हा तद्दल कमर्शियल वाटत नाहीये तेव्हा, पण नंतर त्या लिखाणात आणि ह्या काय काय गोष्टी इतक्या आणल्या ना की आता तो करेक्ट कमर्शियल फिल्म वाटते. अर्थात त्या त्याला त्याच्या गोष्टीवर खूपच कॉन्फिडन्स असणार, त्याशिवाय तो उतरणार नाही. आणि आम्हा सगळ्यांना, सगळ्यांचे काही लीड रोल नाही आहेत, पण सगळेजण त्या त्यात काम करतात, तर प्रत्येकाला कन्व्हिन्स करणं पण सोपं नव्हतं, पण त्यांनी सगळ्यांना छान कन्व्हिन्स केलं आणि सगळ्यांचा रिझल्ट पाहता प्रत्येकजण आज खुश आहे की प्रत्येकाने आपापला रोल वाजवलाय. त्यामुळे आणि असं वाजवलंय म्हणण्यापेक्षा सिद्धार्थ आमचा शिवराजचीच कमाल आहे की त्याने त्यांनी छान पद्धतीने ते कर, करून घेतलं सगळ्यांकडनं. आणखी काय लागतं डिरेक्टर्स गुण त्याच्याकडे पहिल्या पिक्चरमध्ये जर ते एवढं देत असेल, एवढं काही आपल्या समोर मांडत असेल, तर मला वाटत आहे तुझा पहिला पिक्चर असेल असं.
या व्यक्तिरेखेशी, तुमच्या या व्यक्तिरेखेशी तुमच्या आयुष्यातला असा कुठला पडाव आहे का की जो कुठला साधर्म्य आहे, म्हणजे असा एखादा मोड तुम्ही चटकन एखादी गोष्ट तुम्ही आत्मसात केली आहे आणि ती म्हणजे आत्मसात केल्याच्या जी मधली जी प्रोसेस असते त्यावेळेला तुम्ही थांबलेला नाही आहात, ती कोणती? I am sure नाटकच असणार आहे तुमचं उत्तर, पण
अर्थात मी नाटकात जिथून नाटकाचे शो करतोय त्र्याण्णव पासून तिथे मी कधीच थांबलेलो नाहीये. भले मग नंतर मला चित्रपट आले, चित्रपटात शूटिंगमध्ये बिझी राहिलो, तरी तिकडे जिथे जिथे शूटिंग असायचं तिथे मी नाटकांचे दौरे लावायचो. तर नाटकात कधी थांबलेलो नाही, थांबणार पण नाहीये.
सर, खूप बरं वाटलं आणि एक वेगळीच व्यक्तिरेखा आमच्या समोर येते. I wish you sir all the best आणि thank you so much sir, संवाद साधलात अल्ट्रासोबत त्यासाठी.